हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Sadha Sudha. मित्रांनो, एक सुंदर नितांत सुंदर गाण्याचा आज विचार आपल्याला करायचा आहे. तुम्हाला नात्यांचं महत्त्व मी नव्यानं सांगणार नाही आहे. तुम्हाला नात्यांचं महत्त्व कळत असेल. मैत्रीचं नातं, प्रेमाचं नातं, not necessarily की प्रियकर प्रेयसीचंच नातं, कोणत्याही मैत्रीला किंवा कोणत्याही नात्याला खरं तर कुठलीच बंधनं नसतात मित्रांनो, कोणतीही चौकट नसते. धर्म, जात, पंथ, जेंडर काही नसतं. मैत्री फक्त होते, ती कधीच ठरवून प्लॅन करून होत नाही. मला वाटतं तुम्हाला हे पटेल, कारण मी वेगळं काहीच सांगत नाही, आउट ऑफ the box काहीच सांगत नाही. या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतो. रक्ताची नाती ही देवाने दिलेली असतात. ती नाती चांगली असतीलच असं नाही, किंवा वाईटच असतील असंही नाही, पण मैत्रीमध्ये आपण सिलेक्ट करत असतो, बरोबर? ते नातं आपण ठरवून आपल्यासाठी आपल्या जीवनात उतरवत असतो. मग ज्या वेळेला असं घडतं त्यावेळेला या नात्यांचं महत्त्व, नात्यांची महती आणि नात्यांना जपायचं कसं हे सांगणारं एक छान गाणं आहे. खरंच खूप सुंदर गाणं आहे. त्या सिनेमातली सिच्युएशन कदाचित वेगळी असेल, पण मी तुम्हाला सांगतो की ह्या गाण्यामध्ये तीन अंतऱ्यामध्ये नात्यांची महती आणि नातं कसं जपावं आणि नातं कसं कशा अर्थाने समृद्ध करावं, फुलवावं, काय काय गरजेची गोष्ट आहे, what to do and what not to do, हे सांगणारं एक गाणं आहे. आनंद बक्षी साहेबांनी लिहिलेलं आहे. माझा अतिशय आवडता गायक किशोर कुमार, किशोरदादांनी गायलं आहे. आणि पुन्हा एकदा त्यांचा, ज्यांचा उल्लेख मी नेहमीच करतो, त्या पंचमदांचं RDचं म्युझिक आहे. हे सगळं छान जुळून आलं आहे. तुम्हाला हे गाणं परिचित आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सिच्युएशन पण पाहिलेली असेल, गाणंही पाठ असेल, पण आपण एक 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 अंतऱ्यामधनं शिकूयात, बघूयात की नात्यांमध्ये काय गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. बघूयात.
जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते।
ह्या ओळीच इतक्या कॅची आहेत.
म्युझिक अप्रतिम आहे. सिच्युएशननुसार आरडींनी म्हणजे पंचमदांनी जी सुंदर, म्हणजे तुम्ही नुसतं हे ऐकलं ना तरी त्या गाण्याची इंटेन्सिटी कळते. शब्द असे अधोरेखित होतात मित्रांनो, शब्द असे हायलाईट होतात. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम वो फिर नहीं आते. हे वो फिर नहीं आते हे जे रिपीट केले ना ते फार जीवघेण आहे, फार फार कमाल आहे, खूप परिणामकारक आहे. तुम्ही हे गाणं आज हे आपलं झाल्यानंतर नेहमीच्या पद्धतीनुसार ते ऐका आणि मग मला सांगा की काय परिणामकारक, किती परिणामकारक गाणं आहे ते. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम वो फिर नहीं आते. आपल्या आयुष्यात अनेक माणसं येतात, ती मनात घर करतात, कधी प्रवासात भेटतात, कधी अगदी सहज एखाद दोन प्रसंगांमधनं सुद्धा आपले घट्ट मित्र होतात, घट्ट नातं होतं त्यांच्याशी. कधी कधी असं होतं की आपल्या जवळचे जे नित्याने भेटणार आहेत त्यांच्याशी सुद्धा इतकी आपली जवळीक निर्माण होत नाही, पण हे नुकतेच भेटलेले किंवा कमी कालावधीत भेटलेले सुद्धा आपले घट्ट एकमेकांच्या मनामध्ये आपण घर करून जातो. अनुभवलं आहे असं? कारण तुम्हाला सांगतो की ही नाती जेव्हा तयार होतात ना त्यावेळेला आपल्या नकळत आपल्याकडनं काही गोष्टी घडतात, त्यांच्या नकळत त्यांच्याकडनं काही गोष्टी घडतात आणि नातं घट्ट होत जातं. असं घट्ट झालेलं नातं जसं फुलत जातं, बहरत जातं, प्रसंगांमधून ताऊन सुलाखून निघतं, तेव्हा हे नातं आपल्या दृष्टीने समृद्ध नातं झालेलं असतं, मैत्रीचं समृद्ध नातं झालेलं असतं. अशीच माणसं रोज येत राहतात आपल्या आयुष्यात. कालौघामध्ये 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 4 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी, काल परवा, अशी ही माणसं येतच राहतात, रोज येतात. मग नवीन नवीन माणसं जसजशी आपल्याशी जोडली जातात, नवीन नवीन नाती जशी तयार होतात, तशी ही आपल्या जुन्या नात्यांच्या बाबतीतलं काय? जुन्या नात्यांच्या बाबतीत आपण थोडंसं गृहीत धरायला लागतो का त्यांना? त्यांना आपण थोडंसं असं थोडं कमी महत्त्वाचं समजायला लागतो का? असं जर होत असेल तर हे गाणं खूप मार्गदर्शक आहे, खूप सूचक आहे. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम वो फिर नहीं आते. हे पुन्हा येत नाहीत हे क्षण.
के सफर में गुजर जाते हैं जो मकाम,
वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते.
आता यातलं जे कडवं आहे ना पहिलं, हे पहिलं कडवं ऐका. फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, पतझड़ में जो फूल मुरझा जाते हैं वो बहारों के आने से खिलते नहीं. अरे आता आपल्याला पूर्वीसारखे फोन होत नाहीत, आपल्याला पूर्वीसारखा हा भेटत नाही, पूर्वीसारखा आपला कॉन्टॅक्ट होत नाही. मग त्यावेळेला आपण असं कुठे अडकतोय का की मी का फोन करू, मीच का म्हणून, असा एक एपिसोड केला होता मी पहिलाच रादर माझ्या मते. आपण त्या गोष्टींमध्ये जर अडकलं असू तर ते नातं थोडंसं धूसर होत जातं, थोडंसं सैल होत जातं. नाही होऊ द्यायचं, कृतज्ञ राहायचं. जे क्षण आपल्याला आपल्या ह्या माणसांनी समृद्ध केलेले असतात, आपल्याला आधार दिलेला असतो, आपल्याला उभारी दिलेली असते, आपल्या अनेक प्रसंगात आनंदाच्या, दुःखाच्या, निराशेच्या, अशा बऱ्याच चढ उताराच्या प्रसंगांमध्ये ही नाती आपल्याला बळकटी देत असतात. आता अत्यंत महत्त्वाचा टप्पा हा दुसरा टप्पा, माझ्या मते तीन टप्पे आहेत, त्यातला हा दुसरा टप्पा खूप महत्त्वाचा, कुठल्याही नात्याला बळकटी देणारा सगळ्यात महत्त्वाचा धागा असेल तर तो म्हणजे विश्वास. आणि तो जर कुठे दुरावला गेला तर काय होतं? नाही रे नाही नाही, मग त्याच्यावर उपाय नाही, त्याच्यावर उपाय नाही. एकदा तो व्हायरस आला, कुठला व्हायरस? तर तो सगळ्यात मोठा सुरुंग लावणारा व्हायरस, सुरुंग लागणारा व्हायरस हा. अरे खूप दिवस फोन नाही, काही दिवस भेट नाही, खूप दिवस संपर्क नाही, याचा अर्थ आपलं नातं हे कच्चं आहे का, धूसर झालं आहे का, कमी झालं आहे का, हा विचार आला मनात. आणि त्याच काळात जर कोणीतरी काहीतरी आपल्याला सांगितलं तर हियरसी मॅटरवर विश्वास ठेवणं म्हणजे संशय घेणं. किंवा एखाद्या वेळेला आपल्याकडनं असं होत असेल की आपण बघतो, आंख धोखा है क्या भरोसा है, शब्द किती काळजीपूर्वक वापरलेत आनंद बक्षी साहेबांनी. आंख धोका आहे, जे आपण बघतो तेच खरं असतं असं नाही. बऱ्याचदा असं होतं, आपण जे बघतो त्यापेक्षाही वेगळं असू शकतं, ती बाजू आपण विचारात घेत नाही आणि आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवतो आणि तिथे कुठेतरी नात्याला आपण ती वात काढतो. वात असं म्हणतात ना, वात काढतो.
हे सगळ्यात चुकीचं आहे. आख धोका है, क्या भरोसा है, दोस्तो शक दोस्ती का दुश्मन है. मैत्रीच्या नात्यामधलं सगळ्यात मोठा जर शत्रू कोण असेल ना, तर हा संशय, की अरे अयो असं आहे, संपलं. तुम्ही दोन मित्र आहात, घट्ट मित्र आहात, या दोघांमध्ये जेव्हा तिसरा येतो आणि काहीतरी सांगायला लागतो, तुम्ही ऐकायला लागलात की तो पुन्हा पुन्हा सांगायला लागेल. मी ऐकायचंच नाही. जोवर माझा विश्वास बसत नाही तोवर मी त्या व्यक्तीला एंटरटेनच करायचं नाही. म्हणजे नात्यावरचा विश्वास ठेवणं. नात्यावर घट्ट विश्वास पाहिजे की असं करणारच नाही रे तो. जोवर मी माझ्या डोळ्यांनी बघत नाही, कानांनी ऐकत नाही आणि त्याच्याशी वन टू वन बोलत नाही, तोपर्यंत मी याच्यावर विश्वास, दुसऱ्यावर विश्वास ठेवणार नाही. हे पक्केपण पाहिजे. काही लोकांची मैत्री इतकी अपार असते की त्या मैत्रीमध्ये अनेक वेळेला असे लोक येतात नतद्रष्ट, की जे काहीतरी संशयाच्या सुईनी भोकं पाडत राहतात. त्या छान मस्त धाग्याला कुठेतरी तोडायचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला अशी माणसं दिसतात आपल्याला. आपलं नातं पक्कं असेल तर आपल्याला ह्या माणसांना धुडकावून लावता येतं, लावता आलं पाहिजे. कल तडपना पडे याद में जिनकी. आपल्याला वाईट वाटत राहतं नंतर एखादी कृती केल्यानंतर, अरे उगीच आपण संशय घेतला रे, उगीच आपण त्याच्यावर अविश्वास दाखवला यार, उगीच आपण त्याला बोललो. त्या आपल्या अविश्वासाच्या भरात आपण काहीतरी रिॲक्ट होतो. रिॲक्ट होणं वाईट आहे. Reaction is always bad. Respond करायला शिकलं पाहिजे. रिस्पॉन्ड करणं म्हणजे विचारपूर्वक कृती करणं. मग तसं आपण आपल्या नात्यांच्या जपणुकीसाठी करतो का? हे गाणं शिकवतंय. हे गाण्याला बिटवीन the lines खूप आहेत मित्रांनो, बिटवीन the lines खूप आहेत. बाद में प्यार के चाहे भेजो हजारो सलाम, वो फिर नहीं आते. ते एकदा गेले ना निघून, दुरावला ना एखादा माणूस, आपण त्याला पुन्हा कितीही वेळा जाऊन समजावून सांगायचा प्रयत्न केला की अरे नाही यार माझं चुकलं, नाही यार माझं चुकलं. काच असते ना काच, काचेला तडा गेल्यानंतर कोणतंही आजवर सोल्युशन नाही पूर्ववत काच व्हायला नाही. खूप जपायला लागतं नातं. तिसरं कडवं असंच आहे, काळ कोणासाठीही थांबत नाही. आज तुम्ही एखादी गोष्ट बोलून गेलात, त्याला दुखावलं, माहीत नाही तो पुन्हा तुमच्याशी जोडला जाईल की नाही. आणि याला सगळ्यात मोठा अडथळा आहे ना मित्रांनो, संशयाबरोबरचा सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे अहंकार. नात्यामध्ये एकदा अहंकार आला, संशयाबरोबर अहंकार फ्री असतो आणि तो फ्री आला की तो तुम्हाला पूर्णपणे नेस्तनाबूत करतो.
सुबह आती है, रात जाती है, वक्त चलता ही रहता है, रुकता नहीं. एक पल में ये आगे निकल जाता है. बघा ही ओळ, एका क्षणात सगळं बदलून जातं आणि हा काळ कुणासाठी थांबत नाही. आदमी ठीक से देख पाता नहीं, नाही बघू शकत तो, पुन्हा विचार नाही करू शकत. और पर्दे पे मंजर, और पर्दे पे मंजर बदल जाता है. <laughs> बदलत जातं सगळं, सगळं बदलत जातं, सगळे सीन बदलत जातात, सगळे क्षण बदलत जातात. सुबह आती है, रात जाती है, वक्त चलता ही रहता है, रुकता नहीं. एक पल में ये आगे निकल जाता है, एक पल में ये आगे निकल. स्पष्ट दिसतोय तो लीप, लीप दिसतोय. एका क्षणात, एका क्षणात काळ सरकून जातो रे पुढे. आदमी ठीक से देख पाता नहीं, माणूस नाही विचार करू शकत. मग काय होतं? और पर्दे पे मंजर बदल जाता है. <laughs> डोळ्यासमोर झटकन क्षण बदलून जातात, चित्र बदलून जातं आणि आम्ही तिथंच राहतो. एक बार चले जाते हैं जो दिन रात सुबह शाम, वो फिर नहीं. तुम्ही हा शब्द ऐका, तिसरा अंतरा जरूर ऐका मित्रांनो. वो फिर नहीं आते. गोड गायला किशोर कुमार, गोड. आणि आत इतकं छान आत विचार करायला लावणारं गाणं आहे ना, त्याच्यात ही आणखी ही जी ओळ आहे ना, ही जास्त परिणाम करते मित्रांनो. तुम्ही ऐका, असं होतंय का? असं नात्यांची इतकी गोड महती सांगणारं गाणं आहे. म्हणून हे मी तुम्हाला म्हणालो की हे गाणं अनुभवावं. हे गाणं अनुभवावं कशासाठी? की आपल्याकडनं काही काही गोष्टी राहून जातात, मिस होतात, काही माणसं आपल्याकडनं दुरावली जातात, काही कारण नसतं रे, क्षुल्लक कारण असतं, कोणीतरी काहीतरी सांगितलेलं असतं, कुणाचं तरी काहीतरी ऐकलेलं असतं, आपण त्या दृष्टीनेच त्या नात्याकडे बघायला लागतो आणि गडबड होते. आणि मग हा जो अडथळा आहे संशय नावाचा, हा जो व्हायरस आहे संशय नावाचा आणि त्याच्याबरोबर फ्री येणारा अहंकार, या दोन गोष्टींनी ते सुवर्ण काळ आणि सुवर्ण क्षणांचे सोबती असणारं ते नातं आपल्यापासून दुरावलं जातं. ते दुरावलं जाऊ नये म्हणून ह्या नात्याची महती सांगणारं हे गाणं आपण ऐकूयात, नव्हे पुन्हा पुन्हा ऐकूयात आणि अनुभवूयात, जगूयात. पटतंय का बघा, आणि नाती जपूयात. बाकी सगळं मिळतं मित्रांनो, पैसा येतो जातो, सगळं परत मिळतं, नाती नाही मिळत. त्यामुळे ती नाती जपूयात. सगळ्या गोष्टी परत मिळतील, धनसंपत्ती आज आहे उद्या नाही, पण टिकणार आहेत ती कायमस्वरूपीची ही अनमोल नाती. जपूयात ही नाती या गाण्याच्या आधारे. भेटूयात पुन्हा आणखी एका नवीन गाण्याचा अनुभव घेण्यासाठी पुढच्या एपिसोडला. Bye bye.